आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. खास आईसाठी एक कविता, तेही गुरुपौर्णिमेनिमित्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. हाडाचे घरान करोनी, हाडाचे घरान करोनी, रक्ताचे तू केले पाणी. तुझ्या वाणी कष्ट ग आई, हो हो तुझ्या वाणी कष्ट ग आई केले नाही कोणी. तुझ्या गया मायेची, तुझ्या गया मायेची सर कुणाला आली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत, बालपणी मी खेळत खेळत होतो जीवाचा तान्हा. अमृताहूनही गोड पाजलास पान्हा. हो हो अमृताहूनही गोड पाजलास पान्हा. आई तुझ्या या उपकाराची, आई तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लोगल्ली पाहत फिरे, हो हो गल्लोगल्ली पाहत फिरे ग तू आई. तुझ्या गया प्रेमाची, तुझ्या गया प्रेमाची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. Like, share and subscribe. Thank you.